तर शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे जर आंब्याचे शेतामध्ये 2 ते 3 झाडं असतील आणि ते यावर्षी फुटत नसतील किंवा फुटण्याच्या स्थितीमध्ये नसतील तर अशा वेळेस कुठली फवारणी घ्यायची आहे याबद्दल हा व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक. तर मित्रांनो, माझे हे जे दोन झाडं आहेत हे फुटण्याच्या स्थितीमध्ये नव्हते. यावर्षी याला बहार लागल की नाही लागल, फुलं लागतील की नाही लागत हा मोठा प्रश्न होता. तर या ठिकाणी आम्ही ॲमिनो बेस्ट टॉनिक सोबतच यामध्ये झिंक आणि बोरॉन या दोघांचं कॉम्बिनेशन घेऊन आम्ही ही फवारा मारला होता. फवारणी करते वेळेस आम्ही याच्यामध्ये ग्लोबल 10 ग्राम प्रति 10 लिटरच्या पंपासाठी, झिंक 10 ग्राम प्रति 10 लिटरच्या पंपासाठी आणि बोरॉन 6 ग्राम प्रति 10 लिटरच्या पंपासाठी आणि ॲमिनोबेस जे टॉनिक घेतलं होतं हे टॉनिक 20 ml प्रति 10 लिटरच्या पंपासाठी टाकून फवारणी केली होती. तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता मोठ्या प्रमाणात या ठिकाणी फुलोरा जे आहे हे लागलेला दिसतो. शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.